नमस्कार मंडळी, मी नीता खरे. मी आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi यावर या चॅनलवर तुमचं स्वागत करते. मंडळी, संध्याकाळचे साडेपाच झालेत आणि आता आम्ही चिपळूणमधल्या परशुराम येथे परशुरामांच्या देवळाशी आलेलो आहोत आम्ही. तर आपण आता त्याची दर्शन घेऊया देवळात जाऊन.
मंडळी, हे परशुरामाचं देवस्थान अद्ययावत केलेलं आहे. हे सुसज्ज पार्किंग आहे. माझ्या आईचं आजोळ हे. आम्ही लहानपणी इकडे यायचो त्यावेळेला पाखाडीने वर जायला लागायचं. आता गाडी थेट मंदिराच्या जवळ जाते. इथे यांचा हरिपाठ वगैरे काहीतरी दिसतोय. हे आहे, हे समोर तुम्हाला दिसतंय हे श्री परशुरामाचं मंदिर. हा आहे महेंद्र पर्वत. इथे श्री भगवान परशुराम हे विश्रांती घ्यायला कायमची कायमची म्हणजे इथे राहायला आलेले आहेत. भगवान चिरंजीव आहेत. एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय करून अश्वमेध यज्ञ करून यज्ञामध्ये जिंकलेली सगळी पृथ्वी ही काश्यपाला दान केली आणि मग स्वतःसाठी कोकण प्रांत वसवला. आणि हे भार्गवराम हे भृगुकुलोत्पन्न हे इथे येऊन वसलेले आहेत. इथे गोशाळा आहे, गोसेवा केंद्र, हे इकडे टॉयलेट आहे. तेव्हा मंडळी, आपण आता जाऊया मंदिरात. मध्यभागी परशुराम, डाव्या बाजूला काळ आणि उजव्या बाजूला काम अशी ही मूर्ती आहे. इदम ब्राह्मम इदम क्षात्रम, म्हणजे ब्राह्मणही आणि क्षत्रियही असा हा भगवान परशुराम महाराज की जय. ही परशुरामांची शय्या आहे. इथे देव झोपतात. हे आहेत भगवान परशुरामांच्या रेणुका माता, त्यांचं देवस्थान आहे. हे मागे आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा इथे एक शिलालेख आहे. हा शिलालेख आता जवळपास पुसला गेलेला आहे. आपलं काय नाव?
नरेंद्र अनंत दामले.
नरेंद्र अनंत दामले.
अनंत दामले.
आपण इथे हे आहात का पुजारी?
पुजारी.
पूजेला आहात. अच्छा, हे किती वर्ष तरी जुनं आहे देऊळ?
मंदिर साधारण साडेआठशे नऊशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
बापरे.
आता आतमध्ये तीन मूर्ती आहेत, त्या काळ, काम आणि परशुराम.
हा
मधली मूर्ती परशुरामांची आहे.
हा
डाव्या बाजूला काळ, उजव्या बाजूला काम. म्हणजे परशुरामांना मृत्यू नाहीये म्हणून त्याने काळाला जिंकलाय.
हा बरोबर.
हा ब्रह्मचारी आहेत, विवाह झालेला नाही, षड्रिपूला जिंकलाय म्हणजे वासनेला जिंकलाय.
हम्म
परशुराम हे सप्तचिरंजीवपैकी एक आहे.
हा
अश्वत्थामा, बलीर, व्यास, हनुमान, बिभीषण, कृपाचार्य आणि परशुराम.
बरोबर. येऊन गेले असं उल्लेख आहे.
हो, शिवाजी महाराजांची पूजा आजही चालू आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे, thank you.
त्या आजही चालू आहे.
ही पहा, ही एवढी मोठी दीपमाळ ही या ठिकाणी आहे. रेणुका मातेचं पित्याच्या आज्ञेने भगवंतांनी शिर उडवलं आणि जमदग्नी प्रसन्न झाल्यावरती त्यांनी रेणुका मातेला जिवंत केलं, अशी ही आख्यायिका आहे. हे इथे हा सगळा शिवकालीन मार्ग आहे. छत्रपती शिवाजी महाराज इथे येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी या मंदिराला देणगी दिलेली आहे. शिवाजी महाराजांच्या भोसले घराण्याची पूजा अजूनही या मंदिरात चालू आहे. हे इथे आता आपण इथून पुढे आलो, इथून आपण पुढे आलो की तुम्हाला हे जे कुंड दिसतंय, हे कुंड म्हणजे बाणगंगा. भगवंताने या ठिकाणी आपल्या तपस तपोभूमी म्हणून निवडल्यानंतर पाण्याचा स्रोत म्हणून ही बाणगंगा निर्माण केलेली आहे. बाण मारून या ठिकाणी ही गंगा या ठिकाणी आणलेली आहे. हे बघा, हे गंगा माता मंदिर आहे. हे बघा, हे गंगा माता मंदिर आहे परशुराम मंदिराच्या बरोबर मागे. आता इथे हरिपाठ चालू आहे. त्यांचं काय आहे ते कुठून आलेले आहेत लांबून, त्यामुळे ऐकायला काही येत नाहीये. पण हे बघा, ही एक हे सगळं शिवकालीन बांधकाम आहे. हे सगळं चिऱ्याचं बांधकाम आहे. ही आणखीन एक दीपमाळ आहे या ठिकाणी. हे बघा, इथे कासव आहे.
हे हरिपाठ आहे या ठिकाणी. ज्ञानेश्वरी पारायण आहे. काय आहे चालू इथे?
हरिनाम सप्ताह चालू आहे,
हरिनाम सप्ताह सात दिवस झाला का? का चालू आहे?
चालू आहे.
हे समोर जे रंगमंच आहे त्या रंगमंचावरती मी दशावतार बघितलेले आहेत आमच्या लहानपणी. अक्षय तृतीयाला इथे उत्सव होतो आमच्या लहानपणी. दशावतार म्हणजे तुम्ही दशावतारी नाटक म्हणता ते दशावतारी नाटक नव्हे, विष्णूचे दहा अवतारांचं नाट्यीकरण ते या ठिकाणी आम्ही लहानपणी बघितलेलं आहे. इथे जेवणावळ व्हायची आमच्या लहानपणी आणि माझ्या मामानी पूर्ण जेवण झाल्यानंतर ताटा एवढेल्या सात पुरणपोळ्या खाऊन विक्रम केला होता परशुरामकरांचा. तो माझ्या मामाचं हे आजोळ, म्हणजे माझ्या आईचं पण. नमस्कार, आपलं काय नाव?
नारायण. मी दंडीस्वामी अमृताश्रम.
दंडी का?
हो,
वा, शंकराचार्यांनी स्थापन केलेल्या दहा पैकी एक दंडी आहे.
त्या परंपरेतला मी आश्रमजोग पट्टाचा यती आहे.
हा बरोबर.
प्रतिवर्षी परशुराम लोटे या तीर्थात कीर्तनासाठी येतो.
वा वा वा.
आणि माझी श्रद्धा अशी आहे की मराठवाड्यातल्या जालना जिल्ह्यातले ब्रह्मेंद्र स्वामी हे बीड जिल्ह्यातल्या नवगण राजुरीला,
हो, ब्रह्मेंद्र स्वामी धावड शिखर का?
हा, तर ते नवगण राजुरीला बीड जिल्ह्यात गणेश दर्शनाला येत असत.
हा हा हा
तर त्यांना स्वप्न दृष्टांत झाला. मग त्रिविक्रम तीर्थ नावाच्या दंडी स्वामींनी सांगितलं, तुझं कार्य या भागातलं संपलंय, तू आता महेंद्र पर्वतावरती जा, दत्तात्रय आहेत, भगवान परशुराम जे आहेत तिथे सेवा कर, त्यांचं हे स्मृतीस्थान आहे, त्यासाठी मी दर्शनासाठी येतो.
हा, वा वा वा, छान छान. आपल्याला भेटून आनंद झाला.
नारायण नारायण.
माहिती आहे.
हे ब्रह्मेंद्र स्वामी दहिगाव राजुरी बीड हे इथे आले होते. सतराशे दहा मध्ये त्यांनी हा इथला परिसर उभारलेला आहे. मंदिर परशुरामाचं ब्रह्मेंद्र स्वामींनी बांधलं आणि जंजिऱ्याच्या नवाबाने ते पाडलं होतं. ब्रह्मेंद्र स्वामी साताऱ्याचे धावड शिखर ज्याला म्हणतात ते हे हे ब्रह्मेंद्र स्वामींचं स्वागत स्मारक आहे. हे बघा.
हे ब्रह्मेंद्र स्वामींचं स्मारक आहे. माहिती मिळवून घेणं कठीण आहे. हे वृक्ष गार्डन आहे बघा, नवग्रहांचं गार्डन. हे इथे राहूच्या दुर्वा, शमी शनीची, सूर्याची रुई, तो पिंपळाचा बृहस्पती, हे मंगळासाठी खैर, हे चंद्रासाठी पळस आणि उंबर उंबर शुक्रासाठी असं इथे हे आहे. हे अश्विनी नक्षत्रासाठी कुचला, हे भरणीसाठी आवळा, कृत्तिकेसाठी उंबर, रोहिणीसाठी जांगूर, असं हे नवग्रह गार्डन आहे. इथे दुपारी महाप्रसादाची देखील सोय आहे. हे भक्तनिवास आहे आणि सगळ्या प्रकारची सोय इथे आहे. तेव्हा मंडळी, मूळ नक्षत्रासाठी मूळ नक्षत्राचं वृक्ष आहे हे राळ. राळ ही प्रचंड ज्वालाग्राही असते. हे बघा, याच्या डिंकापासून राळ बनते. इथे जेव्हा दशावतार व्हायचे, दशावतार म्हणजे विष्णूच्या दहा अवतारांचं मंचन, तर त्यावेळेला हिरण्यकश्यपू, हिरण्याक्ष, रावण वगैरे राक्षस यायचे झाले की आधी राळ उडवायचे आणि मग राक्षस यायचा त्यातून. लहानपणची आठवण आहे. तेव्हा मंडळी, हे होतं श्री परशुराम मंदिर. हे इथे ते हरिपाठवाले आहेत, त्यांचं इकडे जेवण खाण्याचं सोय सुरू झालेली आहे करणं वगैरे. तेव्हा आम्ही आता पार्किंग मध्ये परत चाललो आहोत. हा प्रचंड आवाज हरिपाठाचा, लाऊडस्पीकरचा, त्यामुळे मी तुम्हाला व्यवस्थित जर माहिती दिली नसेल किंवा तुम्हाला ऐकायला आली नसेल तर मला माफ करा. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. इथे आल्यानंतर माझ्या लहानपणाच्या प्रचंड खूप आठवणी जागृत झाल्या, पण वेळेअभावी तुम्हाला त्या शेअर करता येत नाही. जितक्या जमल्या तेवढ्या तुमच्याजवळ शेअर केलेल्या आहेत. तेव्हा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा नेहमीच सांगणं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.